हॅलो फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण मानस प्रकृती ह्या एका प्रकृतीच्या प्रकाराबद्दल पाहूया. प्रकृतीच्या आतापर्यंत आपण तीन प्रकार पाहिले. कोणकोणते? जात्यादी सप्तविध प्रकृती पाहिली, नंतर देह प्रकृती पाहिलं आणि कालभौतिक प्रकृतीबद्दल पाहिलं. आता पाहूया मानस प्रकृतीबद्दल. आपण सर्वांनी आयुर्वेदाचं जे प्रयोजन आहे त्याचं वाक्य तर सर्वांना पाठ असेल. कोणतं आहे? स्वास्थ्यस्य स्वास्थ्यरक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम च. म्हणजे काय? स्वास्थ्यरक्षण आणि व्याधी परिमोक्षण हे दोन आयुर्वेदाचे एक दोन उद्दिष्ट आहेत महत्त्वाचे. तर ह्या दोन उद्दिष्टपूर्तीसाठी त्रिदोष आणि पंचमहाभूते हे घटक तर महत्त्वाचेच आहेत. त्रिदोष पंचमहाभूतांसोबतच मन आणि आत्मा या सूक्ष्म घटकांचा अभ्यासाला पण तेवढंच महत्त्व आहे. तर ह्याचा अभ्यास आपण मन आणि आत्माचा ह्या कशामध्ये करतो? मानसिक प्रकृतीमध्ये. मग वैद्य जे असतात ते वात, पित्त, कफ या त्रिदोष आणि सत्व रज तम त्रिगुण यांनाच म्हणतात त्रिगुण. ह्या दोघांचा पण सोबत विचार करतात. ह्या त्रिदोष आणि त्रिगुणांचा सोबत विचार करूनच मग चिकित्सा करतात आणि अशी चिकित्सा केली तरच त्यांना यश प्राप्त होतं. जर फक्त एकट्या त्रिदोषाचा विचार केला तर चिकित्सामध्ये यश नाही भेटू शकत. त्यामुळे त्रिदोष आणि त्रिगुण ह्या दोन्हीचा विचार करून चिकित्सा करावी, म्हणजेच चिकित्सा ती सफल होईल. प्रत्येक व्यक्तीची काय विचारसरणी, स्वभाव वैशिष्ट्ये ही वेगवेगळी असतात. विचारसरणी, स्वभाव वैशिष्ट्ये वेगळी असतात, म्हणून म्हणजेच काय प्रत्येकाची मानस प्रकृती जी आहे ती पण वेगवेगळी असते. या मानस प्रकृतीची पर्यायी नावे कोणकोणती आहेत ते पहा. मानस प्रकृतीलाच गुणमयी प्रकृती म्हणतो, कारण की यामध्ये ते मानसिक गुण जे आहेत, मानसिक गुण दोष त्यांचा विचार केला जातो. सत्व, रज, तम यांचा विचार केला जातो, म्हणून यालाच गुणमयी प्रकृती असे म्हणतात. महाप्रकृती देखील म्हणतात. आणि चित्त प्रकृती, चित्त हे मनाचंच आहे पर्यायी नाव, मानस आणि चित्त प्रकृतीसुद्धा म्हणतात त्याला. मानस प्रकृतीची निर्मिती कशी होते पहा. मानस प्रकृती जी आहे ती अनेक गोष्टींवर अवलंबून असते. त्यापैकी मुख्यतः कशा कशावर असते पहा. माता पित्यांचा जो स्वभाव असतो त्यावर, गर्भावस्थेतील मातेचे जे मानसिक भाव असतात ते, आणि व्यक्तीने गतजन्मात म्हणजे मागच्या पूर्वजन्मात जे केलेले चांगले वाईट कर्म असतात त्यावर सुद्धा मानस प्रकृती अवलंबून असते. यांचा गर्भाच्या मनावर खूप सारा प्रभाव पडतो. ह्या तिन्हींचा गर्भाच्या मनावर परिणाम पडतो आणि गर्भावस्थेतील मानस प्रभावानुसारच व्यक्तीची जी आहे ती मानस प्रकृती बनत असते. मानस प्रकृतीच्या प्रकारांबद्दल पाहू. चरकाचार्यांनुसार पाहू. चरकाचार्यांनी कोणकोणते सांगितलेले आहेत? चरकाचार्यांनी गुण आधिक्यावरून मानस प्रकृती सांगितलेली आहे. जर सत्वगुणाचं आधिक्य असेल तर ती असते सात्विक प्रकृती, रजगुणाचं आधिक्य असलेली राजसिक, तमगुणाचं आधिक्य असलेली तामसिक. हे झालं चरकाचार्यांनुसार. आता वाग्भटाचार्यानुसार, वाग्भटाचार्यांनी काय आपण जात हे देहप्रकृतीचे प्रकार पाहताना पाहिलं होतं. पहा, जर वात दोषाचं आधिक्य असेल तर वात prakriti, पित्तचं आधिक्य असेल तर पित्त prakriti, कफचं आधिक्य असेल तर कफ prakriti. आणि जर वात पित्त दोन्हीचं पण आधिक्य असेल आणि जर वात पित्तचं आधिक्य असेल दोन्हीचं तर वात पित्त, पित्त कफचं आधिक्य असेल तर पित्त कफ, जर वात कफचं आधिक्य असेल वात कफ, आणि तिन्ही दोष जर समान असतील तर वात पित्त कफ अशी समप्रकृती, अशा 7 prakriti पाहिल्या होत्या. तर तशाच टाईपचं मानस प्रकृतीचं सुद्धा वाग्भटाचार्यांनी सांगितलेलं आहे. इथे वाग्भटाचार्यांनी जसं दोषज प्रकृतीबद्दल 7 प्रकारची सांगितली होती, तशी मानस prakriti वाग्भटाचार्यांनी 7 सांगितलेली आहे. ह्या गुणांचं हे सत्वादी त्रिगुण आहे, सत्व रज तम यांचा अंशांश कल्पनेचा विचार करून मानस prakriti यांनी 7 प्रकारचे सांगितलेले आहे. कोणती? सत्वगुण आधिक्य असलेली सत्व, रजगुण असलेली राजसिक आणि तमगुण आधिक्य असलेली तामसिक, 2 गुण आधिक्यवाली. नंतर सत्वरज, रजतम, सत्वतम असे. आणि समगुण, समगुण म्हणजे काय? तिन्ही गुण सत्व रज आणि तम हे तिन्ही गुण समप्रमाणात असलेली असेल समगुण. अशा प्रकारे वाग्भटाचार्यांनी 7 सांगितल्या. चरकाचार्यांनी किती सांगितले होत्या? 3, सात्विक, राजसिक, तामसिक. पण वाग्भटाचार्यांनी किती सांगितल्या? 7. आता पाहूया मानस प्रकृतीची जी लक्षणे आहेत ती चरकाचार्यानुसारच आपल्याला हे सर्व प्रकृतीचे प्रकार पाहिले होते. पहा, सात्विक, राजसिक, तामसिक असे 3 चरकाचार्यांनी सांगितले. तेच आपण ह्या तीनच प्रकृतीचे मानसिक प्रकृतीचे जे लक्षणे आहेत ती पाहू. त्यानंतर जे सत्वरज असेल, सत्वरजमध्ये काय असणार? दोन्ही प्रकृतीचे लक्षणं असणार, सत्वचे पण असणार आणि रजचे पण असणार. रजतमामध्ये काय? रज आणि तम दोन्हीचे पण. सत्वतम म्हणजे काय? सत्व आणि तम दोन्हीचे पण. आणि समगुण म्हणजे काय? सत्व रज तम ह्या तिन्हीचे पण लक्षणं दिसतील. तर आपण पाहू आता सर्वात पहिले सात्विक प्रकृतीचे लक्षणं कोण? सुश्रुत शारीरस्थानानुसार. सुश्रुत शारीरस्थानामध्ये एक श्लोक दिलेला आहे पहा सात्विक प्रकृतीबद्दल. सात्विकास्तु आर्नुशंस्यम संविभाग रुचिता तितिक्षा सत्यम धर्म आस्तिक्य ज्ञानम बुद्धिर्मेधा स्मृतिर्धृती रणभिषगश्च. हे जे श्लोक आहेत हे श्लोक तुम्ही पाठ करा. श्लोक पाठ केले तर कसं याचं एक्सप्लेनेशन लिहायला तुम्हाला खूप इझी जाईल. आणि मानस प्रकृतीबद्दल एक पूर्ण LAQ किंवा SAQ होऊ शकतो. SAQसाठी पण आलेली आहे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्समध्ये. पहा, मानस prakriti खूप इम्पॉर्टंट आहे, तर तुम्ही व्यवस्थित करून जा. तर पहा, सात्विक prakriti जी आहे तिचा श्लोक, सात्विकास्तु आर्नुशंस्यम संविभाग रुचिता तितिक्षा सत्यम या ओळीचा अर्थ पहा. सात्विक असतो म्हणजे सात्विक prakriti जे व्यक्ती आहेत त्यांच्यामध्ये कोणकोणती लक्षणे आहेत पहा. आर्नुशंस्यम, आर्नुशंस्यम म्हणजे काय? त्यांच्यामध्ये क्रूरपणा नसतो.
संविभाग रुचिता, संविभाग रुचिता म्हणजे काय? ते कोणतं पण गोष्ट असो ते त्याची समान वाटणी करण्याची वृत्ती असते. तितिक्षा, तितिक्षा म्हणजे काय? ते व्यक्ती दुसऱ्यांना क्षमा करतात, त्यांच्यामध्ये क्षमाशील वृत्ती असते. सत्यम म्हणजे खरेपणा, ते नेहमी खरे बोलतात. धर्म, धर्माचे आचरण करतात. आस्तिक्यम, आस्तिक्य म्हणजे ते व्यक्ती आस्तिक असतात. ज्ञानम बुद्धिर्मेधा स्मृतिर्धृतिरनभिषगश्च, ते ज्ञानी असतात, त्यांच्यामध्ये बुद्धी मेधाशक्ती जास्त असते, स्मृती त्यांची चांगली असते. तर पहा या प्रत्येकाचा परत ह्या श्लोकाचं परत खाली इथे एक्सप्लेनेशन किती असंच लिहिलेलं आहे. आर्नुशंस्यम, आर्नुशंस्यममध्येच पाहिलं होतं क्रूरपणा नाही. संविभाग रुचिता म्हणजे काय? ते समान वाटून घेण्याची वृत्ती. तितिक्षा म्हणजे काय? क्षमाशील वृत्ती. सत्य खरेपणा. आस्तिक्य धर्म कर्तव्य इत्यादीवर त्यांची श्रद्धा असते. धर्म म्हणजे काय? व्यक्ती समाजात टिकून राहण्यासाठी जे नियम कर्तव्य सांगितलेले आहेत ते म्हणजेच धर्म. धर्मामध्ये हे ध्रुव आहे पहा, ध्रुवचा मिनिंग काय असतो? धारण करणे, टिकून राहणे. उदाहरणार्थ काया धर्म कसं आता काया वाचा मन शुद्ध ठेवा, हा जो नियम आहे तो म्हणजेच काय? धर्म. ज्ञान, ज्ञान म्हणजे काय? विज्ञान आणि आत्मज्ञान ह्या दोन्हीचे पण ज्ञान. बुद्धी म्हणजे काय? बुद्धीचा श्लोक होता निश्चयात्मिका हा बुद्धी, म्हणजे योग्य अयोग्यतेचा निश्चय करण्याची जी क्षमता असते ती बुद्धीमुळे प्राप्त होते. बुद्धी हे ज्ञानाचे माध्यम आहे. मेधा, मेधा म्हणजे काय? ग्रंथावधारण शक्ती. आपण जे ग्रंथ वाचतो ते धारण करून म्हणजे ते जास्त वेळ लक्षात ठेवणं, तिची जी शक्ती असते तिला आपण म्हणतो मेधा. धैर्य, धैर्य म्हणजे काय? करेज, मनाचे नियंत्रण करण्याची क्षमता, कंट्रोल करणं एखाद्या गोष्टीला, ते असतं धैर्य. अनभिषंग, अनभिषंग म्हणजे काय? निष्काम कर्म. भगवद्गीतेमध्ये एक श्लोक आहे पहा, कर्मण्यवाधिकास्ते मा फलेषु कदाचन, म्हणजेच काय? फळाची अपेक्षा न करता कर्म करावे, हे आहे अनभिषंग म्हणजे. आणि हे सर्व जी लक्षणे आहेत ती कोणामध्ये असतात? सात्विक प्रकृतीच्या व्यक्तींमध्ये. त्यानंतर दुसरी मानसिक प्रकृती आहे राजसिक प्रकृती. राजसिक प्रकृतीबद्दल पाहूया आता. सुश्रुत शारीरस्थानामधला श्लोक आहे राजसिक प्रकृती. राजसास्तु दुःखबहुलता अटनशीलता अधृतिः अहंकार आर्नुतिकत्वम अकारुण्यम दंभो मानो हर्षः कामः क्रोधश्च. याचा अर्थ पहा, राजसास्तु म्हणजे राजस प्रकृतीचे जे व्यक्ती असतात त्यांच्यामध्ये दुःख बहुलता, दुःख अधिक प्रमाणात असते. अटनशीलता म्हणजे ते नेहमी हिंडत फिरत राहतात. अधृती, अधृती म्हणजे उतावळेपणा त्यांच्यामध्ये असतो जास्त, त्यांनामध्ये संयम बिलकुल नसतो. त्याला आता सांगितली एक गोष्ट की लगेच ते करायची असते, ते उतावीळ असतात प्रत्येक गोष्ट. अहंकार म्हणजे ते गर्वी असतात, त्यांना खूप गर्व असतो. आर्नुतिकत्व, आर्नुतिकत्व म्हणजे खोटं बोलतात, ते खोटारडे असतात. अकारुण्य म्हणजे त्यांच्यामध्ये दया वगैरे काही नसते, निर्दयी असतात ते. दंभो, दंभो म्हणजे ते ड्रामा ढोंग करतात. मानव म्हणजे ते स्वाभिमानी असतात, त्यांना खोटा स्वाभिमान असतो, कशाचा असतो तो.
हर्ष, हर्ष म्हणजे आनंद, ते आनंदी असतात स्वतःचे. काम म्हणजे त्यांना विषय वासना असते. क्रोधश्च म्हणजे संताप, ते राग खूप लवकर येतो ते. राजसिक प्रकृतीचे आता मराठीमध्ये आपण ह्याचा पाहू अर्थ. दुःख बहुलता म्हणजे त्यांच्यामध्ये दुःख अधिक असणारे. अटनशीलता म्हणजे ते भ्रमणशील असतात, सारखे हिंडत फिरत राहणारे. अधृती संयम नसणारे, उतावळेपणा. अहंकार म्हणजे गर्व असणारे. आर्नुतिकत्व म्हणजे खोटे बोलण्याची वृत्ती. अकारुण्य म्हणजे त्यांच्यात निर्दयीपणा. दंभ म्हणजे ढोंगीपणा. मान म्हणजे आपलाच उत्कर्ष व्हावा ही वृत्ती असते त्यांच्यात. हर्ष म्हणजे ते आनंद व्यक्त करणारी असतात. काम म्हणजे विषय वासना अधिक असते त्यांच्यात. क्रोध म्हणजे संताप, पण अतिप्रमाणात बडबड करणारे असतात हे राजसिक प्रकृतीचे व्यक्ती. हे पहा, हा जो श्लोक आहे ह्या श्लोकालाच परत मराठीमध्ये अर्थ लिहिताना काय, प्रत्येक एक शब्द घेतला आणि त्याचा अर्थ लिहिलेला आहे. हे असं एक्सप्लेन करायला तुम्हाला पण इझी जाईल. तर सो तुम्ही हा श्लोक पाठ करा. पेपरमध्ये आल्याच्या नंतर श्लोक एकतर लिहिलेला असेल त्यामुळे इम्प्रेशन पण चांगलं पडेल आणि हे पूर्ण एक पेजसुद्धा तुमचं होईल लिहून. सो श्लोक इम्पॉर्टंट आहेत, हे पाठ करा. नंतर पहा तामसिक prakriti. तामसिक प्रकृतीबद्दल काय सांगितले सुश्रुत शारीरस्थानाच्या श्लोकमध्ये? तामसास्तु विषादित्वं नास्तिक्यम अधर्मशीलता बुद्धेर्निरोधो अज्ञानम दुर्मेधस्त्वम अकर्मशीलता निद्रालुत्वम चेती. हे आहे तामसिक प्रकृतीबद्दल. तामसास्तु, तामसिक प्रकृतीचे व्यक्ती काय, विषादित्वम, विषादित्वम म्हणजे मूढता, मूर्खतापूर्वक कार्य करतात ते. नास्तिक्य म्हणजे काय, ते देवावर विश्वास नाही ठेवत. अधर्मशीलता, अधर्मशीलता म्हणजे ते धर्माप्रमाणे आचरण नाही करत. बुद्धेर निरोधो म्हणजे काय, ते दुष्ट बुद्धीचे असतात. बुद्धी चांगली बुद्धीचा वापर चांगल्या पद्धतीने करत नाही, ते वाईट बुद्धी वापरतात. अज्ञान म्हणजे ते ज्ञान जास्त नसते त्यांना. दुर्मेधस्व म्हणजे त्यांच्यामध्ये ग्रंथधारण शक्तीचा अभाव असतो, त्यांना ग्रंथधारण शक्ती चांगली नसते त्यांची. अकर्मशीलता, अकर्मशीलता म्हणजे काय, त्यांना काहीही काम करण्याची इच्छा नाही होत, ते आळशी असतात, काहीच काम करू नये असं वाटत असते त्यांना. निद्रालुत्वम, निद्रालुत्वम म्हणजे काय, ते झोपाळू असतात. नंतर ते अति घाबरट पण असतात आणि नेहमी मूर्खतापूर्वक कार्य करीत असतात आणि विषण्ण मनाची आणि नेहमी शोकग्रस्त असतात, म्हणजे नेहमी त्यांना काही ना काही दुःख येत असतं, कारण की ते मूर्खतापूर्वक कार्य करतात, मग त्यामुळे त्यांना त्याचं शोक होणारच. तर हे झालं तामसिक प्रकृतीच्या व्यक्तीबद्दल. अशा प्रकारे आपण सात्विक, राजसिक आणि तामसिक ह्या तिन्ही प्रकृतीच्या श्लोक आणि त्याचं जे एक्सप्लेनेशन आहे ते पाहिलं. तुम्ही श्लोक पाठ केला तर एक्सप्लेनेशन लिहायला इझी जाईल. तर ह्याचे श्लोक व्यवस्थित करणं खूप गरजेचं आहे. यामध्ये राजस आणि आता पहा राजसिक आणि तामसिक जे आहेत त्यांचा स्वभावामध्ये प्रज्ञापराध होऊन मानसिक रोग निर्माण होण्याची शक्यता अधिक असते. जे राजसिक आणि तामसिक जे स्वभाव आहेत पहा यांच्याबद्दल आपण पाहिलं होतं, त्यांच्यामध्ये जर प्रज्ञापराध, प्रज्ञापराध म्हणजे काय, बुद्धीमुळे झालेला जो अपराध असतो बुद्धी जेव्हा चांगल्या प्रकारे काम नाही करत त्यामुळे चुकून केलेला जो अपराध असतो त्याला म्हणतात प्रज्ञापराध आणि त्याच्यामुळे मानसिक रोग निर्माण होण्याची शक्यता जास्त असते. मानस प्रकृतीवर आहार प्रयता, मानस प्रकृतीनुसार कोणकोणते आहार, सात्विक प्रकृतीचे जे व्यक्ती असतात हे जे आहेत आहार प्रकृतीनुसार आहाराबद्दल हे भगवद्गीतेमध्ये सुद्धा दिलेलं आहे. पहा, सात्विक प्रकृतीनुसार सात्विक प्रकृतीला काय काय आहार लागतो पहा. मधुर रस, तूप, लोणी यासारखे स्निग्ध पदार्थ, दूध, फळे तथा रसाळ आणि स्वादिष्ट आहार अशा प्रकारचा चांगला आहार लागतो सात्विक प्रकृतीच्या व्यक्तींना. त्यानंतर आहे राजसिक prakriti. राजसिक प्रकृतीचे जे व्यक्ती असतात त्यांना कटू आम्ल लवण रसात्मक आहार लागतो आणि तो आहार जो आहे तो उष्ण, तीक्ष्ण, वृक्ष आणि विदाही पदार्थांनी युक्त असला पाहिजे. हे झालं राजसिक प्रकृतीच्या आहाराबद्दल. तामसिक प्रकृतीबद्दल पहा. तामसिक प्रकृतीचे जे व्यक्ती असतात त्यांना कच्चे आणि अर्धवट शिजलेले अन्न खावं वाटते, त्याला फिक्या चवीचे म्हणजे त्याला काही चव नाही, बेचव असे शिळे खातात, उष्ट खातात आणि अस्वच्छ आहारसुद्धा हे तामसिक प्रकृतीचे व्यक्ती खाऊ शकतात. यानंतर पहा आता मानसिक प्रकृतीचे जे उपप्रकार आहेत त्यांच्याबद्दल. मानसिक प्रकृतीचे उपप्रकार हे चरक आणि सुश्रुताचार्यांनुसार दिलेले आहेत. त्यामध्ये सात्विक prakriti जी आहे त्याचे परत 7 प्रकार सांगितलेले आहेत, राजसिकचे 6, तामसिकचे 3. मनातील सत्व आदी गुणांचे जे तरतम भावानुसार म्हणजे आपण डिग्री कंपॅरिझन वगैरे करतो ना, त्यानुसार त्रिविध मानस प्रकृतीचे असंख्य भेद पडतात. परंतु हे चरक आणि सुश्रुतांनी इथंच हे सांगितलेले आहेत एवढे आपल्याला सिलेबसमध्ये. तर पहा, यामुळे हे जे असंख्य भेद पडतात यामुळे व्यपदेशाः भवंती या सिद्धांतानुसार चरकाचार्यांनी सत्व आणि सुश्रुताचार्यांनी काय या शब्दाद्वारे विविध त्रिविध जी मानस prakriti आहे सात्विक, राजसिक, तमसिक या त्याचे ह्या खालीलप्रमाणे भेद सांगितलेले आहे. सात्विकचे त्यांनी 7 सांगितलेत, राजसिकचे 6 सांगितलेत आणि तामसिकचे 3 सांगितलेले आहेत. हे कसं सांगितलं आहे चरकाचार्यांनी सत्व या शब्दावरून आणि सुश्रुताचार्यांनी काय या शब्दावरून. तर पहा, सात्विक प्रकृतीचे प्रकार कोणकोणते सांगितलेले आहेत कोण चरक आणि सुश्रुतांनी. पहा, ब्रह्म, ऐंद्र, माहेंद्र, ऐंद्र किंवा माहेंद्र, तिसरा आहे वरुण, चौथा कौबेर, गांधर्व, याम्य, ऋषी किंवा आर्ष. हे 7 प्रकार सांगितलेले आहेत चरक सुश्रुतांनी. परंतु जे काश्यप आहेत त्यांनी प्राजापत्य सत्व हा 8वा प्रकार सांगितलेला आहे सात्विक प्रकृतीचा. राजसिक प्रकृतीचे उपप्रकार पहा, आसुर, राक्षस, पैशाच, प्रेत, सर्प, शाकुन. शाकुन हा एक पक्षी आहे, हे सांगितलेले आहे चरक सुश्रुतांनी. आणि काश्यपांनी 8वा एक प्रकार सांगितलेला आहे याज्ञसत्व. याज्ञसत्व सांगितलेलं आहे काश्यपांनी.
हे काश्यपचे पण लक्षात ठेवा, MCQमध्ये येऊ शकतात. आणि नंतर आहे तामस prakriti. तामस प्रकृतीचे तीन आहेत, पाशव, मात्स्य म्हणजे मासा, वानस्पत्य असे तीन. हे झाले मानस प्रकृतीच्या उपप्रकाराबद्दल. परंतु हे खूप सारे नावं आहेत, ह्यांना लक्षात कसं ठेवायचं, ऐन पेपरला लक्षात नाही येत. यासाठी एक ट्रिक आहे, ती पहा. ट्रिक काय आहे सांगते. सात्विक prakriti जी आहे त्याबद्दल पाहू. सात्विक प्रकृतीचे प्रकार लक्षात ठेवण्यासाठी काय, ब्रह्मा ऋषींनी ऐंद्रसोबत वरुण, कौबेर, गंधर्वला याम्य दर्शन करविले. म्हणजे पहा, जे सर्वात पहिली prakriti होती सात्विक prakriti, त्यामध्ये काय ब्रह्मा, नंतर ऋषी, ऐंद्र, वरुण, गंधर्व, कौबेर आणि याम्य हे झाले त्यातले. ब्रह्मा, ऋषी, ऐंद्र, वरुण, कौबेर, गंधर्व आणि याम्य हे झाले सात सात्विक प्रकृतीचे. आणि काश्यपांनी सांगितलेला एक लक्षात ठेवायचा तो आहे प्राजापत्य सत्व. नंतर आहे राजसिक prakriti. राजसिक प्रकृतीसाठी आहे पहा रॅप SS, rap SS हा ट्रिक ठेवायची. रॅपमधला आर सर्वात पहिला राक्षससाठी, ए आसुर, पी पहिला पी प्रेतसाठी, नंतरचा पैशाच, नंतर एस एसमध्ये एस जो आहे पहिला सर्प, नंतरचा एस शाकूनसाठी. असं झालं राजसिक प्रकृतीच्या प्रकारांबद्दल. आणि काश्यपांनी एक सांगितला तो असणार याज्ञसत्व, हा लक्षात ठेवायचा. नंतर आहे तामस प्रकृतीबद्दल. तामस प्रकृतीचे तीनच आहेत, पाशव, मात्स्य, वानस्पत्य. हे असेच विदाऊट ट्रिक लक्षात ठेवू शकता तुम्ही, तसेच ठेवू शकता. पाशव, मात्स्य आणि वानस्पत्य भोजन करतात, जर ट्रिक हवी असेल तर तेच असणार. आता सात्विक प्रकृतीचे प्रकारानुसार प्रत्येक प्रकाराचे लक्षणं पहा. हे तुम्ही वाचून घेतले तरी चालतील, काय तेवढं जास्त अवघड नाही आहे. जे सात्विक ब्रह्मा आहे सर्वात पहिला होता प्रकार, त्यांची लक्षणे काय असतात, जे ब्राह्मचे आहे प्रकार त्याचं लक्षणे पाहते. शौचप्रिय असतात, त्यांना स्वच्छता खूप प्रिय असते. सत्यवादी, सत्य बोलतात. आत्मसंयमी, त्यांचं स्वतःवर नियंत्रण असतं. ज्ञान विज्ञान संपन्न, त्यांच्याकडे ज्ञान विज्ञान खूप सारं असतं. वचन प्रतिवचन पण देतात, ते संपन्न असतात. वचन प्रतिवचन संपन्न, दुसऱ्याला वचन देतात, दुसऱ्यांचे वचन घेतात, असे त्यांच्याकडे संपन्न असतात. वचन प्रति स्मृतिमान, त्यांची स्मृती चांगली असते, आस्तिक असतात. धर्म, देव इत्यादींवर विश्वास ठेवतात. काम, क्रोध, लोभ, मोह, मान, मोह, ईर्ष्या, हर्ष आदी मनोविकार यांना नसतात. मनोविकार रहित म्हणजे यांना नसतात हे सारे विकार, मनोविकार. वेदाभ्यासी, वेदांचा अभ्यास करणारे, अतिथीप्रिय, गुरुपूजक असतात. नंतर आहे दुसरी prakriti, सात्विक prakriti दुसरी आहे माहेंद्र किंवा ऐंद्र. हे कसे असतात? शूर, ऐश्वर्यवान, ओजस्वी, तेजस्वी, अक्लिष्ट कर्मी, दीर्घदर्शी म्हणजे दूरचं पाहणारे, धर्म, अर्थ, काम यांच्यामध्ये मग्न असणारे, आज्ञा देणारे, सन्मानजन्य आणि आश्रितांचे पालन करणारे असतात माहेंद्र.
नंतर आहे वारुण. वारुण कसे असतात? शूर, धैर्यवान, शौचप्रिय, जलविहारप्रिय, अक्लिष्टकर्मी, शीतसेवी, सहनशील, प्रियवादी. त्यांचे केस पिंगट असतात आणि डोळे पण पिंगट असतात. नंतर आहे कौबेर. कौबेर जे आहे ते वेळ प्रसंगानुसार वागणारे असतात, परिवार संपन्न असतात, नित्य धर्म, अर्थ, काम यामध्ये मग्न असतात, शौचप्रिय, स्वच्छता राखणारे, सुखविहारी, सुखामध्ये विहार करणारे, व्यक्त, कोपप्रसाद, अपक्षपाती व संतानोत्पादन शक्ती संपन्न असतात. यांना संतान पण जास्त होतात. गांधर्व. गांधर्व जे असतात ते नृत्य गीत यांमध्ये त्यांना आवड असते. नृत्य गीत वादनप्रिय असतात. श्लोक, आख्यायिका, इतिहास, पुराण यात ते निपुण असतात. त्यांच्या अंगावर फुलांच्या माळा, सुगंधी लेप असतात. ते नवे वस्त्र परिधान करणारे, भ्रमणशील असतात आणि ते स्त्रीविहार प्रिय करतात. याम्य. याम्य जे आहेत ते कर्तव्य अकर्तव्याची जाण ठेवतात, वेळ प्रसंगानुसार वागतात, हमेशा जागरूक असतात, कार्यतत्पर असतात, पराक्रमी, ऐश्वर्य संपन्न, राग द्वेष मोहरहित, दृढ निश्चयी, स्मृतिमान, निर्भय आणि शौचप्रिय असे असतात. ऋषी. ऋषी जे आहेत ते यज्ञ, अध्ययन, व्रत, होम यामध्ये यांचे आणि ब्रह्मचर्याचे पालन करणारे असतात. अतिथिप्रिय, प्रतिभासंपन्न, मद, मान, राग, द्वेष, मोह, लोभ यांच्यापासून विरहित असतात. उत्तम वक्ते असतात, उत्तम धारणशक्ती असते, ज्ञान विज्ञान संपन्न असतात. हे झाले सर्व सात्विक प्रकृती चरक आणि सुश्रुतानुसार. काश्यपांनी एक सांगितलेलं आहे प्राजापत्य सत्व, हे झाले 8. नंतर आहे जे ब्राह्मसत्व सांगितलेलं आहे ते आहे सर्वात श्रेष्ठ सत्व आणि ते कल्याणकारक कसं काय, कारण की त्यामध्ये कल्याणकारी गुण जास्त असतो. तर हे जे तुम्हाला दिलेले आहेत पहा लक्षणे, यातले एक दोन लक्षणं जरी लक्षात ठेवले किंवा मग जे सगळ्यांमध्ये कॉमन आहे सात्विक प्रकृतीची जी लक्षणं आहे त्यातले कॉमन काय आहे सगळ्यांमध्ये लक्षणं, जसं की शौचप्रिय खूप ठिकाणी आलेले आहे, धर्माचं पालन करणारे, हे दोन दोन एक दोन लिहिले तरी चालतील. हे जास्त तेवढं डिटेलमध्ये तुमची इच्छा असेल तर वाचा, नाहीतर फक्त हे थोडेफार असे लक्षात ठेवले एक दोन तरी चालतील. बाकी पण हे प्रकारांचे जे नावं आहेत ते व्यवस्थित लक्षात ठेवा, ट्रिकनुसार त्यासाठी ट्रिक आहे आणि ही लक्षणे एक दोन एक दोन तरी सर्वांचे लक्षात ठेवा. ठीक आहे. यानंतर पाहू राजसिक प्रकृती. राजसिक प्रकृती जी आहे ती सदोष प्रकृती आहे, यामध्ये काहीतरी दोष आहेत पहा. ह्याचे राजसिक प्रकृतीचे प्रकार सांगितले होते पहा 6, आणि त्यानंतर काश्यप जे आहेत त्यांनी 7वा प्रकार याज्ञसत्व सांगितले होतं. यामध्ये आता प्रत्येक प्रकाराबद्दल लक्षणे पाहू. सर्वात पहिला होता आसुर. आसुर जे कसे असतात ते शूर असतात, रौद्र, त्यांना राग जास्त होतो, अतिक्रोधी असतात, असूयक म्हणजे काय ते दुसऱ्यांबद्दल ईर्ष्या करतात, जलसी असते त्यांच्यामध्ये, ऐश्वर्य संपन्न, त्यांच्याकडे धनसंपत्ती खूप जास्त असते, आत्मस्तुती म्हणजे स्वतःची स्तुती करतात, निर्दयी, दया नसते त्यांच्यामध्ये, अतिखादाड, खूप जास्त खातात.
दुसरा प्रकार आहे राक्षस. राक्षस जे असतात त्यांच्यामध्ये सहिष्णुता नसते, असहिष्णू असतात, दीर्घकाल मनात क्रोध ठेवतात, व्यंग काढणारे असतात, क्रूर, अतिआहार सेवन करणारे, मांसासन प्रिय आणि अति झोपाळू असतात, अतिपरिश्रमी म्हणजे खूप परिश्रम करतात राक्षस, आणि अति ईर्षालू म्हणजे ते खूप जास्त त्यांच्या मनामध्ये दुसऱ्यांबद्दल जलसी असते आणि रौद्र म्हणजे रागीट असतात खूप. पैशाच तिसरा प्रकार आहे पैशाच. पैशाच पण अति खादाड असतात, अति आळशी असतात, स्त्रीलोलूप असतात, त्यांना स्त्रीची इच्छा असते, अस्वच्छ असतात, स्वच्छतेचा तिटकारा असतो त्यांना, अस्वच्छ राहतात खूप जास्त म्हणजेच निर्लज्ज असतात, उच्छिष्ट आहार सेवे दुसऱ्यांचं उष्ट खातात, घाबरट असतात, परंतु साहसप्रिय असतात, त्यांना साहस आवडते पण ते स्वतः खूप घाबरट आहेत असं. प्रेत. प्रेत जे असतात त्यांच्याबद्दल अति खादाड असतात, अति दुःखी असतात प्रेत, आरोप प्रत्यारोपी, दुसऱ्यावर आरोप करतात, प्रत्यारोप करतात, मत्सरी असतात, मत्सर जलसी करतात, दुसऱ्याचा वाटा देत नाहीत, अति लोभी असतात, स्वतःचंच बघतात, अति आळशी असतात ते. नंतर आहे सर्प. सर्प जे आहेत ते क्रोधामध्ये शूर, अन्यथा घाबरट असतात. ज्यांना ते जेव्हा त्यांना राग येतो तेव्हाच तेव्हा ते शूर असतात सर्प, नाहीतर मग ते घाबरट असतात खूप. त्यांचा स्वभाव जो असतो तो तीक्ष्ण असतो आणि अतिपरिश्रमी असतात ते पण. नित्य तथा चपळतेने आहार विहार करतात, नेहमी आणि चपळतेने आहार विहार करणारे असतात सर्प. नंतर आहे शाकून. शाकून जे आहेत अत्यंत कामासक्त, खूप काम करणारे असतात, अति खादाड पण असतात, असहिष्णू असतात, चंचल बुद्धी असते त्यांची, नित्य आहार विहार प्रिय आणि निर्धन असतात, त्यांच्याकडे धन कमी असते. यानंतर सातवा प्रकार सांगितलेला आहे याज्ञसत्व, हा काश्यपांनी सांगितलेला आहे. यानंतर पाहू तामस प्रकृतीबद्दल. तामस प्रकृती जी आहे ती सदोष आणि निंद्य असते. याच्यामध्ये दोष पण असतात प्लस ही निंद्य पण असते, सगळेजण याची निंदा करतात. ही जी राजसिक प्रकृती होती ती सदोष प्रकृती होती आणि तामसिक प्रकृती काय, सदोष तर आहेत प्लस निंद्य पण आहे. आता तामस प्रकृतीचे तीन प्रकार आहेत पहा, पाशव, मात्स्य आणि वानस्पत्य. पाशव म्हणजे ते पशूंबद्दल दिलेलं आहे, मात्स्य म्हणजे माशांबद्दल दिलेलं आहे, वानस्पत्य म्हणजे वनस्पतींबद्दल दिलेलं आहे. पाशव पाहू सगळ्यात पहिले. पाशव म्हणजे काय, जे त्याचे व्यक्ती असतात तामसिक प्रकृतीचे ते पशुतुल्य वर्तन करतात, निर्बुद्धी म्हणजे बुद्धी नसल्यासारखं वागतात, तर निंदित आहारप्रिय, ज्या आहाराची आपण निंदा करतो ते आहार विहार त्यांना आवडत असतो. कामासक्त, सतत कामामध्ये असतात ते, आणि अति झोपाळू म्हणजे त्यांना खूप झोप येत असते. नंतर आहे मात्स्य. मात्स्य म्हणजे मासा, माशासारखे त्याचं कम्पेअर करायचं पहा, म्हणजे मात्स्य प्रकृतीचे असतात ते घाबरट, मूर्ख असतात, अति खादाड असतात, चंचल बुद्धीचे, कामासक्त, क्रोधी, भ्रमणशील आणि पाण्यामध्ये त्यांना विशेष रुची असते. नंतर आहे वानस्पत्य. वानस्पत्य जे असतात ते अति आळशी असतात, नित्य आहार सेवी असतात, निर्बुद्धी, अज्ञानी असतात, धर्म अर्थ काम हे वर्जित असतात. धर्म, अर्थ व काम वर्जित असतात. हे झालं वानस्पतीबद्दल. अशा प्रकारे आपण तामस, राजस, सात्विक प्रकृतीच्या प्रकारांबद्दल पाहिलेलं आहे. मानस प्रकृती या व्हिडिओमध्ये आपण कंप्लीट केलेली आहे. Thank you so much.